जुलै महिन्यापर्यंत आपल्याला खरं तर जून अखेर आणि जुलै महिन्यापर्यंत चालू पाहायला भेटली. त्यामुळं त्या कामांच्या टेंडर प्रक्रिया त्या पूर्ण होऊ शकल्या नाही. पण नागरिकांना काम कोण करतंय, आपले प्रश्न कोण सोडवतंय आणि खरा माणूस, सच्चा माणूस, सक्षम माणूस कोण हे सगळं समजतं. काही व्यावसायिकांना, काय आमच्या महाविद्यालय असतील, शालेय जीवन असतील, या ठिकाणी थोडी जर अडचण होईल, पण एकदा झालं तर पुन्हा आपल्याला पंधरा ते वीस वर्ष कुठलाही त्रास होणार नाही असं नियोजन हे शहरामध्ये सुरू आहे. शहरामध्ये मागच्या या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हा राज्य शासनाकडं आपल्या नगरच्या अनेक विकास कामांचा, मग त्याच्यामध्ये दीडशे कोटीची दीडशे कोटीची एक मोठी डीपी रोडची योजना असेल, पण त्याचबरोबरीनं महानगरपालिकेच्या कार्यरत असणाऱ्या नगरसेवकांनी ही देखील प्रस्तावाची मागणी माझ्याकडे केली होती. त्यांचे देखील जे काही प्रभाग आहेत त्याच्यामधले अंतर्गत कामं हे खरं तर राज्य सरकारच्या माध्यमातून निधी मिळाला पाहिजे, कारण की महानगरपालिकेकडे तशी परिस्थिती नव्हती, म्हणून कुठेतरी त्यांचा सातत्याने पाठपुरावा सुरू होता. आणि मग त्याच्यावरती जवळपास दीडशे कोटी हे डीपी रोड करतात आणि जवळपास चव्वेचाळीस कोटी रुपये नगरसेवक जे कार्यरत असणारे नगरसेवक आहेत तर त्यांनी जवळपास चव्वेचाळीस कोटी रुपयाची मागणी ही राज्य सरकारकडे केली होती. आणि म्हणून हा दोन्ही निधी राज्याचे लोकप्रिय आणि लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून हा निधी आपल्याला जवळपास मार्चच्या महिन्यामध्ये दोन हजार चोवीसच्या मार्चमध्ये आपल्याला नगर शहराकरता मंजूर झालेला होता. पण लोकसभेची आचारसंहिता जाहीर झाली, त्याच्यानंतर न शिक्षक मतदारसंघाची ही विधान विधान परिषदेची निवडणूक ही देखील चालू होती. त्यामुळं ही आचारसंहिता जुलै महिन्यापर्यंत आपल्याला खरं तर जून अखेर आणि जुलै महिन्यापर्यंत चालू पाहायला भेटली. त्यामुळं त्या कामांच्या टेंडर प्रक्रिया त्या पूर्ण होऊ शकल्या नाही. पण जशी लोकसभेची आणि पदवीधर विधान परिषदेची आमदारकीची निवडणूक झाल्यानंतर लगेचच ती कार्यारंभ आदेश म्हणजे ज्याला आपण वर्क ऑर्डर म्हणतो तो पूर्ण झाल्यानंतर त्या कामांना शहरामध्ये सुरुवात झाली. आणि विरोधक मंडळी, आता जो काय मला आमच्या पत्रकार महोदयांनी प्रश्न विचारला की विरोधक मंडळी आरोप करतात, शेवटी हे क्षेत्र असं आहे की याच्यामध्ये सातत्याने आरोप होतच असतात. मग ते आपण अगदी जम्मू काश्मीरच्या राज्यामध्ये गेलो तिथे देखील स्थानिक परिस्थिती, त्यांचे स्थानिक नेते मंडळी एकमेकांवर आरोप करत असतात. कन्याकुमारीच्या कोपऱ्याला जरी गेलो तिथेही राजकीय मंडळी एकमेकांवर आरोप करत असतात. त्यामुळे हे काय नगरमध्ये काय नवीन घडते किंवा वेगळं घडते, पहिल्यांदाच घडते असं नाही, हे सातत्याने सुरू असतं. पण नगरची जनता ही सुज्ञ जनता आहे, हुशार जनता आहे, त्यांना हे सगळं समजतं. त्यामुळे हे राजकारणापुरता आरोप हा सगळ्यांना ज्ञात आहे आणि हे काही नवीन आजच घडते असं नाही. त्यामुळे हे आरोपांचं स्त्र हे सातत्याने सुरू असतं. पण नागरिकांना काम कोण करतंय, आपले प्रश्न कोण सोडवतंय आणि खरा माणूस, सच्चा माणूस, सक्षम माणूस कोण हे सगळं समजतं. त्यामुळे मी काय त्यांना काय वारंवार सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि त्यामुळे विरोधकांचा हा एक शेवटी त्यांना फोरम नसल्यामुळे त्यांना ते फोरमचा, विरोधी फोरमचा उपयोग करावा लागतो.
हे जे काही कामं चालू आहेत तर ते कधीपर्यंत पूर्ण
नाही, आता ह्या कामांमध्ये खरं तर आपण पाहिलं तर हे कामं जे आहेत ते कॉन्क्रीटची कामं आहेत आणि खालचं जे सोलिंग आहे, आपण ज्याला बेस जो आहे तो बेस देखील तयार करतोय, कारण पुन्हा ते रस्ते खोदावं लागू नये. कारण वरच्यावर रोड जर केले तर रोड वरती जातील. आणि शहरी म्हटलं तर शहरामध्ये काय असतं की खाली युटिलिटी भरपूर असतात, मग अगदी टेलिफोनच्या केबल्स असतील, एम एस सी बीच्या असतील, त्याच्यामध्ये एअरटेल कंपनी आहे, जिओ कंपनी, आता नवीन वेगवेगळ्या कंपनी, काय आयडिया, काय वेगवेगळ्या कंपन्या आहेत, या कंपनीच्या बरोबर अनेक युटिलिटी असतात. मग जुन्या पाण्यातल्या नसतात, जुन्या ड्रेनेज लाईन असतात, नवीन पाण्यातल्या लाईन असतात, नवीन ड्रेनेज लाईन असतात, असे वेगवेगळ्या खरं तर शहरामध्ये लाईन देखील असतात. ग्रामीण भागामध्ये कुठलेही केबल किंवा पाण्याचे लाईन नसतात, त्यामुळे तो रस्ता मोठा करता येतो. लोकवस्ती कमी असल्यामुळे रस्त्यावर रस्ता केला तरी चालतो, पण शहरामध्ये रस्ते वर जाऊ नयेत म्हणून खोदाई करून त्याचा बेस चांगला करणे, म्हणजे पुन्हा पंधरा वीस वर्ष तरी रस्त्याला परत हात लावा लागला नाही पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन हे एस्टिमेट करतानाच ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही रस्त्यामध्ये हे बेस तयार झाल्यानंतर कॉन्क्रीट वाटल्यानंतर जवळपास त्यांचा अंदाजे एक पंधरा ते एकवीस दिवसाचा काहीतरी एक एक याला क्युरिंगचा पिरियड आहे, त्याच्यामध्ये पाणी साठवून ठेवावं लागतं. त्यामुळं वर कॉन्क्रीट झाल्यानंतर किमान त्याला एक एकवीस दिवस त्याचा क्युरिंग पिरियड असणार आहे. त्यामुळे हे रस्ते एकदा झाले, थोडा नागरिकांचं सहकार्य अपेक्षित आहे, थोडा आपल्या सर्वांनाच रहदारी करता काही व्यावसायिकांना, काय आमच्या महाविद्यालय असतील, शालेय जीवन असतील, या ठिकाणी थोडी जर अडचण होईल, पण एकदा झालं तर पुन्हा आपल्याला पंधरा ते वीस वर्ष कुठलाही त्रास होणार नाही, असं नियोजन हे शहरामध्ये सुरू आहे.